करुणा मुंडे त्यांनी आम्ही एक प्रायव्हेट कंप्लेंट केली होती, कारण सुप्रीम कोर्टचे असे डायरेक्शन आहेत की कुठल्या उमेदवारांना नॉमिनेशन फॉर्म भरताना विधानसभा किंवा लोकसभा की जे खरी माहिती ते द्यायला पाहिजे ॲफिडेविटमध्ये, आणि तो जर खोटी माहिती दिली तर तो गुन्हा आहे. 33 अ रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट आणि 125 अ, 125 अ नुसार 6 महिन्याची एक शिक्षा आहे. आम्ही त्यामुळे ते प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केलेली आहे. त्याच्यात यापूर्वी हायकोर्टने डायरेक्शन दिले की तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट करा आणि इलेक्शन कमिशनचे डायरेक्शन आहेत की जो माणूस ॲग्रीव्ड पर्सन आहे किंवा ज्याला काही तक्रार आहे की तो प्रायव्हेट कंप्लेंट त्या त्या JMFCकडे करू शकतो. तर आम्ही सगळे कागदपत्र, त्याचं शपथपत्र, कारण करुणा मुंडेचं नाव कुठं उल्लेख नाही. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांचे दोन मुलं होते, त्याचा उल्लेख नव्हता करुणा. आता ह्या इलेक्शनमध्ये शपथपत्रामध्ये दोन मुलांचा उल्लेख आहे, मुलगा आणि मुलगी, जे करुणा मुंडेकडं ते मान्य केले Dhananjay मुंडेने की माझे मुलं आहेत म्हणून. आणि ह्या मात्र करुणा मुंडे तिची प्रॉपर्टी आणि करुणा मुंडे जे पहिली बायको असताना तिचा कुठं उल्लेख केला नाही ह्या शपथपत्राप्रमाणे. आणि आमचं असं पण नाही की 6 महिन्यात शिक्षा या प्रकरणात कायद्याप्रमाणे करण्यात यावी अशी आम्ही कंप्लेंट दाखल. आज Dhananjay मुंडेच्या वतीने वकील हजर राहिले. त्यांनी त्यांचं एक आम्ही जे दावा दाखल केला त्याची कॉपी त्यांना पाहिजे होती, त्यांना आम्ही कॉपी पुरवतो आहोत. पुढच्या तारखेला ते से दाखल करत आर्ग्युमेंट होईल. आणि या मॅटरमध्ये काय सगळ्या कलेक्टर जे रिटर्निंग ऑफिसर ज्याकडे कागदपत्र दाखल केले त्याच्यामुळे साक्षी पुरावे जास्त होणार नाही, कारण सगळे डॉक्युमेंट रेकॉर्डवर आहेत ते, त्याच्यावर लवकर निकाल लागणार आहे. तारीख 4/4.